भाजपचे कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आज निवडणुकीच्या शेवटच्या रविवारचं औचित्य साधून डोंबिवलीतील मतदारांशी संपर्क साधण्यासाठी भव्य प्रचार रॅली आयोजित केली होती. रॅलीमध्ये ढोल पथक, फटाके, फुलांची उधळण करत मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली. तर अनेक सामाजिक संस्थांनी रवींद्र चव्हाण यांना आपला पाठिंबा दिला आहे. आजच्या रॅलीमध्ये नागरिकांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. सदर रॅली डोंबिवली पूर्वेतील म्हात्रेनगर येथून दत्तनगर रोड मार्गे फरके रोडपर्यंत काढण्यात आली. डोंबिवली हा महायुतीचा बालेकिल्ला असल्यानं मतदार महायुतीच्या पारड्यात मतदान करतील असा विश्वास रवींद्र चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केला.
आपणा सर्वांना माहीत आहे की डोंबिवली हा मतदारसंघ हा महायुतीचा बालेकिल्लाच राहिलेला आहे. आज रविवार असल्यामुळे या मतदारसंघामध्ये सकाळच्या वेळेला महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी रॅली काढण्याचं ठरवलं आहे आणि मला आपण पाहताय, अतिशय चांगला असा प्रतिसाद या संपूर्ण रॅलीला आहे. हा मतदारसंघ महायुतीचा बालेकिल्ला आहे. लोक ही नक्कीच महायुतीच्याच पारड्यामध्ये मतदान करतील याची मला पूर्णच्या पूर्ण खात्री आहे. गेल्या 20 वर्षामध्ये महायुतीच्या माध्यमातून या भागामध्ये विकास कामं ज्या पद्धतीने केली गेली आहेत, त्या लोकांमध्ये त्यामुळे प्रचंड विश्वास महायुतीच्या मतदारांमध्ये आहे आणि मतदार हे नक्कीच हे प्रचंड बहुमताने महायुतीचा उमेदवार म्हणून मला विजयी करतील.